समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा त्या सार्वभौम सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान
समोर बघ म्हणणार, समोर बघ म्हणणार.
स्वतंत्रता अर्पण करीत आहोत.
सगळ्यांनी फोटोकडे बघून 2 मिनिटं.
मी काय करू त्याला?
आवाज करू नका रे.
चला.
त्यांच्या विरोधात हे आंदोलन असणार आहे आणि याची चौकशी होऊन खरं तर याला न्याय मिळावा अशा पद्धतीचे हे आंदोलन सहभागी झालेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशीसाठीचं हे आंदोलन असणार आहे. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सोलापूरमध्ये केलं जात असल्याचं चित्र आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन तौफिक शेख सह विश्वभूषण लिमये.
एक भैया, तुम्ही अडवू नका.
फोटो घे म्हणून. फोटो घ्यायला.
आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये.
ते सर्व तरुण वर्ग सहभागी झालेला आहे. या ठिकाणी तरुणांनी एकत्र येत समाजातील बौद्ध बांधवा संविधानाच्या प्रतीची तोडफोड झालेली होती.
पण घ्या हो.
तोडफोड केली होती. त्यामध्ये सहभागी झालेले तरुण होते. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीमध्ये असतानाच त्यांचा मृत्यू झालेला होता.
आज या ठिकाणी परभणी शहरामध्ये झालेला अमानुष लाठीचार्ज आणि त्या लाठीचार्जमध्ये पोलीस कस्टडीमध्ये आमचा समाज बांधव शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर जे गुंड प्रवृत्तीच्या पोलिसांनी त्याला हलहल करून मार करून मारहाण करून त्याचा जीव घेतला, आज हे प्रशासन गाफील झालेलं आहे. महत्वाचं सांगायचं म्हटलं तर या प्रशासनाला शासनाची मूक अनुमती आहे की काय, हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मूकमोर्चेच्या आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं. तुम्ही बघू शकता की इथे उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर ते व्रण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत. ज्या जाती व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करतंय आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून इथल्या आंबेडकरवाद्यांचा जीव मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथे जमलेला समस्त सोलापुरातील तरुण आहे. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो की ही आमची शांतता, हा आमचा मोर्चा हा तुम्हाला विचलित करण्यासाठी नाही तर तुमचं डोकं भांडणावर आणण्यासाठी होता. ही चुप्पी आहे ती लवकर तुटली तर त्याचं नुकसान सरकारला, प्रशासनाला, शासनाला भोगावं लागेल. म्हणून एवढंच बोलतो. त्यानंतर त्या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीतील विजय वाकोडे यांचं निधन झालं त्यांनाही या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहून हा या कार्यक्रमाची समाप्ती केलेली आहे. प्रशासनाला एवढाच माझा एक महत्वाचा संदेश आहे. आज मूक आणि अर्धनग्न जे आंदोलन आहे, जे वर्ण या समाज बांधवांच्या अंगावर आहेत ते वर्ण, त्याची जखम ही मिटली जाणार नाही, ही कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहणार आहे आणि याचं उत्तर जशास तसं तुम्हाला मिळून जाईल.
भीमसैनिकाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता. त्या निषेधार्थ आज सोलापुरात अन्याय अत्याचार युवा कृती संघटनेच्या वतीने हे एक प्रकारे मूक आंदोलन करून आम्ही शासनाचा निषेध केला आहे. सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या ही प्रशासकीय हत्या असून आमची या आंदोलनातून एवढीच मागणी आहे की जो तो पोलीस निरीक्षक आहे अशोक घोरबंड याला बडतर्फ केलं पाहिजे, तसेच या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे, दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. संविधानाचे पालन करणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, परंतु आज खुलेआम प्रत्येक दर 2-3 महिन्याला महापुरुष किंवा संविधानाबाबत छेडछाड किंवा विटंबना केली जात आहे, हे खपवून घेतले जाणार नाही. आज जरी आम्ही इथे शांततेने आणि मूक आंदोलन केलं आहे तरी आम्ही आंबेडकरवादी आहोत.
आम्ही बुद्धाच्या अहिंसेचा मार्ग वापरून आज आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध नोंदवत आहोत. परंतु जर वारंवार अशा घटना घडल्या तर या आंदोलनामध्ये तुम्हाला याहीपेक्षा तीव्र आंदोलन इथून पुढे प्रशासनाला दिसेल. Thank you.